आज सांगली काँग्रेस कमिटीमध्ये अध्यक्ष राजेश नाईक यांचा सत्कार मोठ्या उत्साहात पार पडला. या सत्कार समारंभात माजी नगरसेवक मंगेश चव्हाण यांची सांगली महापालिका निवडणुकीचे प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. सांगली महापालिकेची संपूर्ण जबाबदारी मंगेश चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आल्याची माहिती माजी मंत्री विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना नेत्यांनी काँग्रेस हा एक जिवंत विचार असून देशाचा उत्कर्ष आणि विकास करण्याची क्षमता काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्येच असल्याचे सांगितले. कोणत्याही कारणाने काही जण बाहेर गेलेले असले तरी कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काँग्रेसच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. या कार्यक्रमाला राजेश नाईक, मंगेश चव्हाण, मध्यवर्ती बँकेचे संचालक जितेंद्र भैया कदम, सुभाष खोत, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, पैगंबर शेख वंटमोरे, प्राचार्य सिकंदर जमादार, करीम मिस्त्री यांच्यासह काँग्रेसचे इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.